कारखान्याच्या निवडणुका हा मी नाही सोडू शकत त्यांच्या अपेक्षा तुमच्याकडनं जायचं एक लक्षात ज्या ज्या संस्थेच्या कार्यक्षेत्रात किंवा ज्या संस्थेचा मी सभासद त्या ठिकाणी मी इंटरफेअर करणं हे फार चुकीचं आहे त्यांचं म्हणणं काय आहे त्या तीन नेत्यामध्ये एक वाक्य ते झालेलं आहे तुम्ही कुणाला करून मध्ये एक वाटतं हे माझं काम बाजार समिती पॅटर्न बाजार समितीचा पॅटर्न ही वेगळी बाब आहे प्रश्न काय केली की काल सिद्धमंडळ बाजार समितीचा पॅटर्न त्याचा अर्थ पृथ्वीराज चव्हाण उदयसिंग पाटील मनोज गोरपडे जे काही त्यांचे आहेत ना प्रमुख दय असलं तर दादा कराड तालुक्यातल्या कालखान्याचं नेतृत्व कराड तालुक्यातल्या माणसानं केलं पाहिजे म्हणून लक्षात घ्या आज ह्याच्यावर विस्तृत बोलणं बरोबर नाहीये पण आज त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली असणार आहे ना आणि ते तिथे लीड करतायत

थोडक्यात सह्याद्रीमध्ये तुमचा सहभाग नसेल उघड घेणार नाही जरा कंसात घ्या उघड नाही जोडून काय विषय येत नाही ना रे संघटनेचे संचालक पदासाठी चिन्ह आहे ती सभासद आहेत ना ओके रेस संघटनेची पण आहे बरोबर आहे ते सभासद आहेत पण ते सभासद आहेत मी सभासद नाही मी फिरवायचा विषय नाहीये तिथं ताकदीनं ती काम करते की नाही ते हा त्यांचा शेवटी आहे बघा ज्याच्या पोटात तो आता त्यांना तिथं काही त्रास असले तर तिने निर्णय घेतले कार्यकर्त्याला तात्काच असतं नेतृत्व असतं तुम्ही प्रत्येक गोष्टी कशाला मीच भाग घेतला पाहिजे असं काही नाही ना एकवीस तारखे चिन्ह वाटायला चिन्ह वाटत जाहीर तुमचा आणि काकाचा फोटो असणार काकांच्या फोटोच्या संदर्भात विषय असा आहे एकतर काका जिल्ह्याचे नेते होते त्यामुळं कोणी त्यांचा फोटो वापर वापरू नये असं मी म्हणू शकणार ठीक आहे माझे ते वडील होते मला मान्य हे मान्य आहे म्हणजे इथपर्यंत ते ठीक आहे पण मी ते कटेल करू शकत नाही त्यांची तें, उंची कमी करू शकत नाही व्यक्तीचा बरोबर आहे कारण काकांनी अनेकांना मदत केलेली आहे असताना साहेबांना पण ककानीच मदत केली वाचतो ना साहेब मदत पण केली होती एक दोनदा बघा राजकारणामध्ये सगळे दिवस सारखे नसत काल संघर्ष केला म्हणून आज हो करावा असं काही नाही आणि कुठेतरी मागचं विसरलं या विसरलं पाहिजे तरच नवीन काही ते पुढं आलं तुम्ही अनेक गोष्टी विसरून पुढे चालव लागल त्याबरोबरच पुढे जातायच म्हणजे पवार साहेबांनी काकांना लोकांचा विरोध केला होता राजकीय वैयक्तिक म्हणत नाही पण त्यानंतर पवार साहेबांच्या पक्षाने तुकडे झाले आणि अजित पवारांनी नेतृत्व आलं आता तुम्ही अजित पवारांचं नेतृत्व स्वीकारायला लागलाय हा एक बदलच आहे ना हे बघा प्रभाव राजकारण हे प्रभावित असतं तुम्ही त्याला बांध घालून थांबवलं तर ते खुंडत म्हणजे प्रवाह प्रवाही तर काळाची गरज असेल तर तुम्ही का म्हणून थांबवता था का वेगळा असेल कदा राष्ट्रवादीला कधी दक्षिण मतदारसंघावर काहीच करता आलं नव्हतं कदाचित काळाच्या मनात वेगळं असेल काय उत्तर केली काळच उत्तर आज युती आणि आघाडी तर युतीच्या मित्र किंवा तुमच्या युतीमध्ये जाता मित्रपक्ष आहे त्यांचे काय म्हणजे त्यांनी तुमचं स्वागत केलंय की तुमचा प्रकोप काय त्यांच्या मनात हे बघा मी काय माझी चर्चा राष्ट्रवादी चालू तो विषय मी बघायचं काही कारणच नाही बाकीच्या पक्षाचा आणि ज्यांच्या बरोबर चर्चा चालू आहे हा त्यांचा विषय तरी भविष्यात आला आता युती चौक राज्याचा कारभार चालू असतो पुढच्या विधानसभेला मग आतून बसलेला डावल कामाच्या पोटात काय आम्ही साडेचार वर्षे आहे मला सांगितलं ना मी त्यांना काहीही मागितले नाही आणि त्यांनी मला काहीही देतो म्हणून सांगितलं आम्ही अमुकच तुम्हाला देऊ अजिबात अशी गिवन टेकची कुठलीही या ठिकाणी चर्चा झालेली घडामोडीमध्ये लक्ष्मण दादा चिरंजीवाणी दोन्ही चर्चेमध्ये तेच मध्य होते म्हणजे जुना जो सातारा जिल्हा होता काकांचा विचार कुत्र्यांचा मुळात चर्चेला बेसच तो आला चर्चेला बेसच तो झाला दिल्ल्यात राष्ट्रवादी काँग्रेस वाढवायची आता ज्या दिवशी प्रवेश होईल त्या दिवशी या सगळ्या गोष्टी मला स्वीकाराव्याच लागल्या